तसं झालं महाराज. त्याने उठण्यास आणि गायकानं म्हणण्यास, विको द्या विको. मी आठवलं काय करायचं, त्याच्याकडे पाहिलं, बटनवर हात ठेवला, गोड हसलो आणि म्हणलं बस का. ते मला बस क्या बात आहे. फिरवलं का नाही, पण माझी शपथ आहे मला फिरी जा. विठाला विठाला. चला महाराज, गोड गायक, गोड वादक, गोड सिस्टीम महाराज. आमचे वारकरी संप्रदाय यूट्यूब चॅनलचे सर्वे सर्व दादा या ठिकाणी आले, तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद. त्यांच्या यूट्यूब चॅनलला ते काहीतरी करा, ते बटन दाबून सबस्क्रायबर काय असतं ते सगळं करा. तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद. कारण लोकायचं नको ते ऐकण्यापेक्षा समजलं का तुले हे ऐकण्यापेक्षा हे ऐकलेलं बरं आहे महाराज, हे का नाही? सगळ्या <laughs> आवर्जून महाराज त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जमली सर्व गुणजान मंडळी, सर्व गुणवान मंडळी, सर्व श्रोते मायबाप मंडळी, आबाल बाल वृद्धांच्या चरणावरती नतमस्तक होतो आणि अभंगाला सुरुवात करतो. विठ्ठल विठ्ठल. ऐका महाराज, निवडलेला अभंग तुकोबरायांचा आहे आणि निवडलेल्या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय आपल्या मनातली इच्छा देवाकडे प्रगट करतात. ऐका गड्या, दिवस मागणीचा आहे, सातव्या दिवसाचा आहे. सातव्या दिवसाच्या कीर्तनामध्ये देवाकडे काहीतरी मागणी करायची असते. आज आपणही देवाकडे मागणी करतो आणि संत महात्म्यानेही देवाकडे मागणी केली, पण आपले आणि महात्म्यांच्या मागण्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आम्ही जर देवाकडे काही मागायला गेलोच तसं आम्हाला कुठला देव माग म्हणतच नाही. आम्हाला कुठला देव माग म्हणतच नाही. आम्हाला सप्ताह कमिटीचे लोक माग म्हणीनत, आम्ही बळच मागायलोत. <laughs> ज्याला कळालं त्याला कळालं. गोविंदा ऐका, मला काय सांगायचं, आम्हाला देव कधी माग म्हणत नाही, पण योगच आला तर आम्ही जर देवाकडे मागायची वेळच आली तर मागून मागून आम्ही काय मागू?
वाढावे संतान, ग्रही व्हावे धन धान्य, ग्रही व्हावे धन धान्य, ग्रही व्हावे धन धान्य.
वाढावे संतान ग्रही व्हावे धनधान्य. या मायकाला याच्यात थोडा विकू द्या, ते वढायले असं अगदी वढून चालायले ते. हॅलो हॅलो, मोकळं करा, साध्या माईक सारखं वाटायले. हॅलो हॅलो, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. चला महाराज, जगापुढे जर देवानं कधी माग म्हणला तर जगाची मागणी काय असेल तुमची आमची पामर लोकांची महाराज? वाढावे संतान, ग्रही व्हावे धनधान्य. आम्ही मागून मागून जर मागितलेच तर चार दोन लेकरं व्हावे, एखादा बंगला व्हावा, पुढ दुसऱ्यापेक्षा आपला मजला मोठा असावा, दुसऱ्याकडे टाटा पंच असली तर आम्हाला नेक्सॉन भेटावी. याच्यापेक्षा आपली काही मागणी आहे का? पण ऐका ना महाराज, आम्ही जेवढा महाराज मुद्दा चुकतो संतांच्या आणि आपल्या बाबतीत तुलना करतोय बरं का मी. आम्ही ज्यावेळेस देवाकडे मागायला जातो तर आम्ही वर्म एवढं चुकतो, आम्ही ते देवाकडे मागतो जे देवाकडे नाहीच आहे. काय आम्ही जे देवाकडे मागतो गोविंददादा, ते देवाच्या दुकानात नाहीच आहे. किती डोकं फोडून घेतलं म्हणजे किराणा दुकानावरती आपल्याला अंगठी मिळेल सोन्याची, किती मागणी केल्यावर मिळेल? किराणा दुकानावरती अंगठी मिळेल नाही महाराज. बरं, सोनाराच्या दुकानावरती गेल्यानंतर किती मागणी केल्यावर साखर मिळेल? ज्या दुकानात जो मालच नाही तो माल मिळेल का आपल्याला? नाही मिळणार. का? कारण त्या दुकानात उपलब्धच नाही. मग आम्ही जे देवाकडे मागतोय की वाढावे संतान ग्रही व्हावे धनधान्य, हे देवाच्या दुकानात भांडवलच नाही. कारण हे जे आपण मागतोय ते देव दिल्याने मिळत नसतं, ते आपल्याला कशाने मिळतं महाराज? कशाने मिळतं? देव देत नाही, ते आपल्याला महाराज प्रमाणाने सांगतो. अन्न मान धन हे तो प्रारब्धाधीन, हे तो प्रारब्धाधीन, हे तो प्रारब्धाधीन.
हे तो प्रारब्धाधीन, हे तो प्रारब्धाधीन, हे तो प्रारब्धाधीन.
अन्न मान धन हे तो प्रारब्धाधीन. प्रारब्धेची वाडे मान, प्रारब्धेची जोडे धन. जे काय धन, जे काय दौलत, जे काय लेकरं बाळ असतात ना, देव देत नसतो संभाजी महाराज. ते कशाने मिळतं आपल्याला? आपल्या प्रारब्धानं, संचितानं मिळतं. संचित चांगलं असलं की आपल्याला देवाकडे मागायची गरज नाही महाराज. आणि पुढे जाऊन मी बोलत असतो, काही काही वस्तू महाराज आपल्या जीवनात ठरलेल्या असतात. श्रीमद भागवत कथात मी बळीदादाला मगाशीच सांगितलं, मी चार अशा गोष्टी काढल्या महाराज. मला भागवतामध्ये वाचत असताना महाराज ज्यावेळेस राजा परीक्षितीला महाराज शाप झाला, राजा परीक्षितीला शाप झाल्यानंतर शुकाचार्यांनी सांगितलं, राजा चिंता करू नको, तुझ्या शापाचं निर्मूलन करण्याची माझ्याकडे ताकद आहे, मरणाची चिंता करू नको म्हटले. काय? मरणाची चिंता करू नको. राजा परीक्षितीला शाप झाला महाराज. राजा परीक्षिती गंगेच्या तटावरती गेला, हजारो ऋषीमुनीला भेटत होता. म्रियमानस्य किम कर्तव्य, मरणाऱ्या माणसाने काय करावं मला सांगा. त्यावेळेस महाराज एकही ऋषी सांगत नव्हता. का? कारण 7 दिवसात आणि मुक्ती शक्यच नाही ना. हा एखाद्या वेळेस मुक्ती मिळेल म्हणले काल्याला केली तर, कार्यकर्त्यानं काय नुकती केली तर मिळेल, पण मुक्ती मिळणं शक्य नाही. पण इतक्यामध्ये 16 वर्षधारी महाराज, तेजपुंज चेहरा महाराज, दिगंबर अवस्था, बोटभर कपडा अंगावरती नाही, अशा अवस्थेत 16 वर्षाचा एक ऋषी महाराज ताड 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 चालत येतो आणि महाराज सगळे ऋषीमुनी उठतात आणि त्याला नमस्कार करतात. राजाच्या लक्षात येतं कोणीतरी महाराज हा अधिकारी महात्मा आहे. राजा उठला आणि दर्शन घेतलं आणि सांगितलं, महाराज मी 7 दिवसात मरणार आहे, मरणाऱ्या माणसांनी काय करावं? म्रियमानस्य किम कर्तव्य, मरणाऱ्या माणसांनी काय करावं? आनंद झाला शुकाचार्यांना. राजा प्रश्न एवढा गोड केला, सार्वभौम प्रश्न केला म्हटले तू. हा जर प्रश्न राजानं असा म्हणला असता तर मी मरणार आहे, मी काय करू उद्धार करण्याकरता, तर हा प्रश्न स्वार्थी झाला असता. राजा काय म्हणला, मरणाऱ्या माणसांनी काय करावं, म्हणजे आपल्यापर्यंत हा प्रश्न आला बरं का. कलियुगात जन्माला येणाऱ्या प्रत्येक माणसासाठी हा प्रश्न होता. शुकाचार्य म्हणले, राजा सार्वभौम प्रश्न विचारलास, आता गोड उत्तर देतो म्हटले. मग शुकाचार्य बोलू लागले महाराज, श्री शुकवाच वर्यानेशते प्रश्न कृतम लोकहितम रूप, लोकहितम रूप, लोकहितार्थ प्रश्न आहे, उत्तर तेवढं गोड ऐक. आणि मग राजाला उत्तर देऊ लागले, राजा 4 गोष्टी जीवनात ठरलेल्या आहेत म्हटले, याची चिंता माणसानं करायची नाही, या गोष्टी देवाकडे मागायच्या नाही. कुठल्या कुठल्या गोष्टीत बघा महाराज, पहिली गोष्ट ठरली म्हटले आपला मृत्यू मरण ठरलेलं आहे, मरणाची चिंता करू नको. कुठं व्हायचं कधी व्हायचं हे ठरलेलं आहे महाराज. दुसरी गोष्ट महाराज अर्थ ठरलेलं आहे, धन कुठं मिळणार, किती मिळणार आणि कधी मिळणार हे ठरलेलं आहे, हे देवाकडे मागायची गरज नाही महाराज. तिसरी गोष्ट महाराज विवाह ठरलेला आहे, कोणाशी होणार, कधी होणार आणि कोण्या साली होणार हे ठरलेलं आहे. म्हणून ज्याचं झालं नाही त्याने चिंता करायची होणार आहे. चिंता कराय राहिले का कोणी? <laughs> होतंय होतंय, काळजीच करायची नाही, ठरलेलं आहे. शुकाचार्य म्हणजे खोटं थोडं बोलणार महाराज. विवाह. आणि चौथी गोष्ट महाराज अन्न कुठं मिळणार, कधी मिळणार आणि किती मिळणार हे ठरलेलं आहे. विठाला बघा महाराज, 4 वस्तू ठरलेल्या आहेत. पहिली गोष्ट सांगितली महाराज मृत्यू, मरण ठरलेलं आहे. मरणामध्ये देवही बदल करू शकत नाही, म्हणून देवाकडे मरणाविषयी याचना करायची नाही, मागणी करायची नाही. मरण कुठं होणार ठरलेलंच आहे महाराज. कितीही भजन करणार असू द्या, कितीही रात्रंदिवस महाराज देवाचं नामजप करणार असू द्या, त्याचं मरण जर अपघातात असलं तर अपघातातच होतं महाराज. याचं ताजं उदाहरण म्हणजे महाराज आमचे माऊली दादा आणि दत्ता दादा. काय माऊली महाराज आणि दत्ता दादा महाराज ताजं उदाहरण आहे महाराज.
रात्रंदिवस त्या लेकरांनी पखवाज वाजवला महाराज, रात्रंदिवस भगवंताची सेवा केली, पण महाराज अपघातात मरावं लागलं. समजावं मरण ठरलेलं आहे, याच्यामध्ये बदल होणार नाही महाराज. ऐका काय जीवन जगलं महाराज आमच्या माऊली दादानी दत्ता दादानी गड्या. ऐका रे, लहानपणापासून सोबत वाजवलं गड्या, सोबत महाराज शिकले, सोबत वाजवलं आणि सोबतच मेले महाराज. एवढी मैत्री निभावली महाराज त्या लोकांनी. मी मागच्या कीर्तनाही बोलून गेलो आपल्या गावामध्ये कोर्ट्यामध्ये, बरोबर आहे का? काय मैत्री निभावली महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांसारखी, कवी कलशांसारखी महाराज मैत्री निभावली त्या लोकांनी. मरतानी सोबत मेले महाराज. त्यांना ज्यावेळेस महाराज अग्निदाह देत होते ना, त्यावेळेस महाराज दोन गीताच्या ओळी आठवत होत्या. त्या गीताच्या ओळी जणू काय त्यांच्यासाठीच होत्या. काय काय गोड होत्या ओळी बघा महाराज.
जाळताना मला देह ठेवा असा, जाळताना मला देह ठेवा असा, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
महाराज सोबत गेले गड्या, याला मैत्रिणी भाऊ. चला मला महाराज काय सांगायचंय, मरण ठरलेलं आहे, मरणात बदल होतो का? नाही महाराज. एक महाराज ब्राह्मण जातीत जन्माला आलेले व्यक्ती होते महाराज, सोनपेठ ठिकाणी, सोनपेठच्या गावामध्ये बरं का, ब्राह्मण जातीत जन्माला आले होते. पण महाराज त्यांनी रात्रंदिवस देवाचं भजन केलं, वारकरी ब्राह्मण होते. पण योगायोगानं काय झालं महाराज, काय नशिबात होतं की एके दिवशी महाराज रात्रीच्या वेळेला उठले आणि सोनपेठच्या मेन नाल्यामध्ये येऊन पडले आणि तिथं मृत्यू झाला. 4 दिवस बॉडी हाती लागली नाही. किती भजन करणारा महात्मा, त्रिकाल संध्या करणारा महात्मा, पण घाण नालीमध्ये येऊन पडला. समजावं मरण ठरलेलं आहे. त्याच्यात देवाने देखील बदल केला नाही. जर देवाच्या हातात बदल करायचा असतं, देवाच्या हातात जर मरण टाळायचं असतं, तर महाराज देवानी 22 वर्षाचा, 22.5 वर्षाचा तरुण तडफदार असा महाराज एक योद्धा ज्यावेळेस महाभारताच्या युद्धामध्ये महाराज चक्रव्यूहाचा भेद करून आतमध्ये गेला ना, आणि जवळजवळ 22 महारथींना एकटा पुरत होता महाराज. 22 महारथींसोबत एकटा काय करत होता, युद्ध करत होता, दोन दोन युद्ध करत होता महाराज. एकाच्याही हाती येत नव्हता. 22 जणांनी विचार केला गड्या, काय 22 जणांनी एवढूस पोरगा आपल्याला हाती येईन, जर ही जर खबर बाहेर गेली तर आपली नामुष्की होईल, मग याला काही का होईना पण याचा वध आता करायचा. आणि कपटानं मारलं महाराज. काय केलं कपटानं, जयद्रथानं पाठीमागून लाथ मारली महाराज आणि खाली पडलं. कोण? हा 22 वर्षाचा तरुण, त्याचं नाव होतं अभिमन्यू महाराज. जमिनीवरती कोसळावा, निहत्ता झाला अभिमन्यू. आणि निहत्या अभिमन्यूवरती महाराज वार करला. सप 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 समशेर चलत होत्या, तलवार चलत होत्या, आणि रक्तबंबाळ झाला महाराज तो 22 वर्षाचा तरुण. आणि शेवटच्या घटका मोजत होता. सगळीकडे खबर गेली गड्या, काय अभिमन्यू वीरगतीला प्राप्त झाला, शेवटच्या घटका मोजतोय. ही गोष्ट भगवंताच्या कानावरती गेली. हातात लगाम होते रथाचे, खबर कानावरती आले की हातातून लगाम गळाले गड्या आणि भगवंताने रथावरून उडी मारली आणि धावत अभिमन्यूकडे निघाले. पण जात असताना वाटेमध्ये धर्मराजा भेटला आणि हात जोडे, भगवंता थांबा, कुठं जाताय? अभिमन्यूला भेटायला ना? ऐका भगवंता, जात असताना लक्षात ठेवा भगवंता, हा धर्मराजा तुम्हाला शब्द देतोय. हा धर्मराजा कधी नव्हे तो आज याचना करतोय तुमच्याकडे. मी जन्मभर आयुष्यभर कधी एक शब्द देखील खोटा बोलला नाही, सत्याच्या मार्गावरती चाललो, वनवास भोगला, पण कधी खोट्याचा सहारा घेतला नाही. इतकं सत्य आयुष्य जगलोय मी. आता जर माझं खरंच सत्य आयुष्य असेल, जर माझ्या जीवनात खरंच मी सत्यवचनी ठरलेला असेल, तर माझं सर्वस्व पुण्य घ्या, पण माझ्या अभिमन्यूला काय करा, आयुष्य द्या देवा. भगवंतानं होही नाही नाही नाही, तिथून निघाले महाराज. पुढं पुढं गेले की महाराज अर्जुन आला, डोळ्यात खळा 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 अश्रू होते गड्या. धनुर्धारी जगज्जेता अर्जुन होता महाराज, डोळ्यात अश्रू होते आणि त्यानं भगवंतापुढे हात जोडावे, थरथर हात कापत होते, लपलप ओठ करत होते आणि लपलप त्या ओठाने भगवंताला सांगावं, देवा रात्रंदिवस तुझं भजन केलंय गड्या, एका दमडीची आशा न करता भगवंता तुझं मी भजन केलंय गड्या. अरे मी भजन करीत यात नवल काय, माझ्या अंगावरचा रोम रोम कृष्ण कृष्ण म्हणतो रे, इतकं मी भजन केलंय देवा तुझं. अरे मी भजन करील, माझ्या अंगावरचा रोम रोम भजन करील, यातही नवल नाही देवा. मी ज्या झाडाखाली झोपलो ना त्या झाडाखालची माती देखील कृष्ण कृष्ण म्हणते, इतकं माझं भजन परमोच्च ठिकाणी गेलेलं आहे, एवढं मी तुझं देवा भजन केलंय. मग या भजनाच्या बदल्यात जर मला काही द्यायचं असेल ना तर एकच कर, माझ्या काळजाच्या तुकड्याला आयुष्य दे. कोण म्हणतंय महाराज? धनुर्धारी अर्जुन. काय कर, माझ्या काळजाच्या तुकड्याला आयुष्य दे. देवाने होही नाही नाही नाही, तिथून निघाले महाराज, धावत गेले. अभिमन्यू रक्ताच्या थारोळ्यात पडला होता, मस्तक उचललं आणि आपल्या मांडीवरती घेतलं. जगाच्या मायबापानं अभिमन्यूचं मस्तक मांडीवरती घ्यावं, पितांबराने पुसावं गड्या, आणि पुसल्यानंतर रक्तबंबाळ झालेला चेहरा महाराज साफ केला आणि अभिमन्यूने डोळे उघडले तर जगाचा मायबाप दिसला. अभिमन्यूला आनंद वाटला आणि डोळ्यातून अश्रू आले. इतक्यात महाराज भगवंताने विचारलं, अभिमन्यू बाळा रडतोयस, मरणाची भीती वाटते, जायचे म्हणून रडतोयस? त्यावेळेस अभिमन्यूनं स्मित हास्य करावं सांगावं, देवा ए मामा मरायचं म्हणून रडत नाही रे. मग डोळ्यात अश्रू, डोळ्यात अश्रू याच्यासाठी आले मामा की काय पुण्य केलं असेल मी की मरता मरता माझी मांडी तुझ्या, माझं मस्तक तुझ्या मांडीवरती आहे. काय भाग्य असेल माझं. अभिमन्यूला देवाने सांगावं, अभिमन्यू आता जाणार आहेस, काय शेवटची इच्छा मामा देशील? नक्की माग मामा, बघ पाठीमागं फिरशील. अरे अभिमन्यू तू आता ब्रह्मांड माग, एका क्षणात मी तुला देईल. कोण म्हणतोय? जगाचा मायबाप. त्यावेळेस अभिमन्यूने सांगितलं, मामा द्यायचे ना, एकच कर, या अभिमन्यूला फक्त 3.5 मिनिटाचं आयुष्य अजून दे. काय दे? 3.5 मिनिटाचं आयुष्य वाढवून दे. जगाचा मायबाप अचंबित झाला. अभिमन्यू बाळा आताही मरायचं आणि 3.5 मिनिटानंतर लगेच मरायचं, मग 3.5 मिनिटाचं आयुष्य का मागून घेतोस, काय घडणार आहे त्या 3.5 मिनिटामध्ये? अभिमन्यूने सांगितलं, देवा काहीच घडणार नाही, फक्त 3.5 मिनिटं आयुष्य याच्यासाठी मागतोय, ज्या दुष्टांनी मला कपट करून मारलं ना 3.5 मिनिटात त्यांचा खात्मा करतो आणि पुन्हा मृत्यूला प्राप्त होतो. म्हटले काय, पुन्हा मृत्यूला प्राप्त होतो, फक्त 3.5 मिनिटं आयुष्य दे. ऐका रे दादांनो, महाराज जगाचा मायबाप ज्याचा मामा होता, कर्तुमा कर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती ज्याचा मामा होता, धनुर्धारी अर्जुन ज्याचा पिता होता, जगाच्या मायबापाची सख्खी बहीण सुभद्रा ज्याची माय होती आणि धर्मराजासारखा ज्याचा चुलता होता, त्या अभिमन्यूनं फक्त 3.5 मिनिटं आयुष्य मागितलं तर देवाला देता आलं नाही. तर तुमच्या आमच्या आयुष्यात काय बदल करील महाराज तो? काय संपला माझा दृष्टांत. मृत्यू हा ठरलेला आहे, देवा याच्यात बदल करणार नाही. दुसरी गोष्ट, अर्थ ठरलेलं आहे. आपण जे देवाकडे धन मागतो का, हे देवाकडे मागायचंच नाही, कारण ते ठरलेलं आहे. कधी मिळणार, किती मिळणार, कुठं मिळणार, हे ठरलेलं असतं. कधी कधी आपल्या जीवनातही तसंच होतं महाराज. आपलं उदाहरण देऊ, यायचं कशाला घ्यायचं आपलं. एखाद्या वेळेस आम्हाला महाराज चांगल्या बाहेरच्या तालुक्यातून फोन येते, महाराज फलानी तारीख रिकामी का आहे, किती लागेल मानधन? 31,000. ठरलं म्हणले, घ्या तारीख लिहून. घेतली तारीख लिहून, म्हणायला काय जातं इथे. घेतली तारीख लिहून महाराज. आणि 2 दिवसाला आधीच आम्ही काय करतो, 31,000 तारीख, 31,000 कीर्तन, 31,000 तर कीर्तन. आता गेलं की 2 घंटे कीर्तन केलं की 31,000 घेऊनच यायचं. आमची चर्चा आमच्या मनातली मनात बरं का, आता उद्या 31,000 कीर्तन, असं घोकतो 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 आणि नेमकं जात्या टायमाला काय अडचण येते की तिसरं जाते आणि 31 घेऊन येते. आम्ही इथंच समजावं आपल्या कशात नाही, प्रारब्धात नाही महाराज. धन हे प्रारब्धानं मिळत असतं. तिसरी गोष्ट महाराज, विवाह प्रारब्धानं होतो. कुठं व्हायचा, कसा व्हायचा आणि कधी व्हायचा ठरलेला आहे. याच्यामध्ये आपण लुडबुड करायचीच नाही. कितीही चांगल्या मुली पहा, कितीही पहा, जिच्या संग व्हायचं तिच्या संगच होतं महाराज. लय मुलं पाहिले एका बापानं, आती मुलं पाहिले महाराज, किती 25 मुलं पाहिले. पहिला मुलगा पाहिला, नंबर 1 मुलगा आहे म्हटले, आई वडील नंबर 1, घराणा नंबर 1, पण जमीन हलकी म्हटले, कॅन्सल. दुसरा मुलगा पाहिला, नंबर 1 मुलगा आहे म्हटले, जमीनही नंबर 1 आहे म्हटले, सासूही नंबर 1 आहे म्हटले, घराणाही चांगला आहे, मग सासरा जरा कधी मधी कॅन्सल. पुन्हा तिसरा मुलगा पाहिला, नवीन जमीन नंबर 1 म्हटले, मुलगा नंबर 1 आहे म्हटले, सासरा नंबर 1 आहे, घराणा नंबर 1 आहे, मग सासू जरा अगोचर आहे म्हटले, कॅन्सल. चौथा मुलगा पाहिला, नंबर 1 मुलगा आहे म्हटले, जमीन नंबर 1 आहे म्हटले, सासू सासरे नंबर 1 आहेत, घराणा नंबर 1 आहे, मग पोराचे केस कुरळे आहेत म्हणले, कॅन्सल. इथं असलेले सोडून रे बाबा, काय कॅन्सल. एवढं चाळणी करून चाळणी करून म्हणला नाही महाराज, इतके मुलं कशासाठी पाहिलो, आपल्या मुलीला म्हणला राजयोगच असावा, तिनं राणीच होऊन राहावं, इतका नंबर 1 मुलगा पाहायचा आहे. एवढी चाळणी केली, अख्खे 2-4 तालुके पालते घातले आणि शेवटी लग्न ठरलं महाराज एका घरी. लग्न झालं, थाटामाटात लग्न पार पडलं आणि 2 महिने पोरगी नांदली आणि 2 महिन्याला वापस आली. आणि वापस आल्या होती एकांतात बापाला म्हणाली, पप्पा आपल्याला पाहुण्यानं फसिलं म्हणली. ते म्हणलं काय झालं? काय नाही म्हणली, त्यानं 100 एकर दाखवलेली जमीन त्याची नव्हतीच म्हणली, हे तिथं सालानं आहे.
कशानं सालानं कळते ना इकडं,
हा सालगडी आहे. मला काय सांगायचंय, मग ती माय काय म्हणती महाराज, लय पाहिलं महाराज आम्ही करता केलं, पण मधल्यानं फसिलं. मधल्यानं नाही माय, तिच्या नशिबात तसं होतं. काय प्रारब्धात लिहिलेलं असलं ना त्याच्यात बदल होतच नाही महाराज. विठाला विठाला.
याच्यासाठी महाराज पुराणामध्ये एक गोड उदाहरण आलं बरं का. ऐका आता, ऐका बळीदादा, मगाशी सांगलं ना तुम्ही, आता ऐका ते उदाहरण काय होतं ते ऐका महाराज. नाही कसं असतं या जवळ पुरावा द्यायला बरं आहे ना. महाराज रावणाला एक मुलगी होती म्हटले, काय सुलक्षणी मुलगी होती, 14 वर्षाचं वय त्या मुलीचं महाराज. आणि ब्रह्मदेव रावणाच्या दरबारात याचं कशाला? पंचांग सांगायला. पंचांग सांगायला ब्रह्मदेव आले एक दिवशी महाराज. रावणाची मुलगी त्याच वेळेला महाराज कशात आली? दरबारात आली, राज दरबारात. आणि ब्रह्मदेव पाहिला की धावत आले आणि दर्शन घेतलं. ब्रह्मदेवाला नवल वाटलं, 14 वर्षाची सुलक्षणी मुलगी, सुंदर मुलगी, काय संस्कार आहेत म्हटले, आल्या आल्या दर्शन घेते. ब्रह्मदेवाला आनंद वाटला आणि ब्रह्मदेवानं विचारलं, महाराज लंकेश ही मुलगी कोणाची? सांगितलं ब्रह्मदेवा माझी मुलगी. काय संस्कार दिले म्हटले महाराज तुम्हीला, आल्या आल्या ब्राह्मणाच्या पाया पडली म्हटले, काय संस्कार आहेत, काय रूप आहे म्हटले, काय सुलक्षणी मुलगी आहे. रावणाला आनंद वाटला, मुलीची महाराज स्तुती केलं. आणि मग रावण आता गप बसायला पाहिजे होतं, पण रावणानं नको ते काम केलं. रावण म्हणला, महाराज इतकी सुंदर आहे, इतकी सुलक्षणी आहे, इतकी संस्कारमय मुलगी आहे माझी, सांगा म्हणला माझ्या मुलीला नवरा कोण असेल, कोण भेटल, होणारा जावाई कोण असेल? ब्रह्मदेव म्हणला त्याच्यात काय उशीर आहे. लगेच त्यानं महाराज कन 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 नेटवर गुगलवर टाकलं आणि सर्च केलं. तसं तवा नसेल का नाही सर्च करायचं. त्यानं पंचांग उघडलं महाराज आणि पंचांग पाहिलं तर ब्रह्मदेवाला घाम फुटला. सांगाव का नाही, सांगाव तर ही मारील. रावण मला सांगा. ब्रह्मदेव म्हणले रावणा राहू दे बाबा, उग तू मारशील. नाही म्हणले सांगा. ब्रह्मदेव म्हणला आपला लागत नाही बाबा, तू असा रागीटेस म्हणलं, मी सांगून तू जर मारलंस तर. ब्रह्मदेवाला रावण म्हणला आता नाही सांगितलं मारीन म्हणला, सांगितलं तरी सोडून एखाद्या वेळेस. सांगा म्हणला काय आहे तर. महाराज ब्रह्मदेव म्हटला रावणा वचन दे, मारणार नाहीस. नाही मारीत. मग रावणाला ब्रह्मदेव म्हणला, रावणा तुझी मुलगी सुलक्षणी आहे, सुंदर आहे, पण ऐक ना म्हटले, तिचा होणारा नवरा ते आता तुझ्या दरबारात लाल शर्टावाला पोरग झाडायला का म्हणले, त्याच्या संग होणार आहे. कोणा संग? झाडणारा संग. रावणाला असा राग आला गोविंदादा. रावण म्हणला ब्रह्मदेवा मला वाटलं मला तो नरड दाबावा आता, पण दाबीत नाही म्हणला, आता सोडून देतो, पण हे जर खोटं ठरलं तर तुला सोडणार नाही. ब्रह्मदेव मला खोटं ठरलंच कसं, लिहिणारच मी म्हणला, डिपार्टमेंटच आपल्याकडे ना, कसं खोटं ठरल. आणि महाराज रावण ब्रह्मदेव निघून गेलं, पण रावणाला आता झोप लागना, काय करावं काय करावं. हुशार होतं रावण. रावण म्हणला ना रहेगा बास ना बजेगी बासुरी, हे पोरगच थुत नाही ना म्हणला, कशाचं लग्न होईल. त्या रावणानं दोन सरदारांना आदेश दिला, या मुलाला पकडा, याचे हातपाय बांधा आणि समुद्राच्या मध्यभागी नेऊन याला काय करा, सोडून द्या आतमध्ये. आता तिथं काय राजा बोलू दल हल महाराज, सरदार आले धावत, त्याचे हातपाय बांधले, समुद्रावरती गेले, नावेत बसवलं, आतमध्ये नेलं, टाकून देणार. इतक्यात महाराज रावणाला काय आठवलं की रावणानं फोन काढला आणि सरदाराला हॅलो थांब म्हणले. तेव्हा फोन नसं नाही का नाही, निरोप पाठवला, थांबा म्हणले, त्याला तसं टाकू नका, मग काहीतरी खून करा म्हटले. खून काय करायची, त्याच्या डाव्या पायाचा अंगठा कापून घ्या म्हटले. अंगठा कापला आणि त्या पोराला आतमध्ये टाकलं. कर्मधर्म संयोगाने ते पोरग महाराज लाटासोबत बेटनगरीला गेलं आणि बेटनगरीच्या किनाऱ्याला जाऊन लागलं. तिथं कोळी लोकांनी त्याला पकडलं महाराज, वरी काढलं, श्वासोश्वास चालू होते, हातपाय सोडले महाराज आणि त्याला जागृतीत आणलं.
धट्टाकट्टा बनवलं, ते पोरग तिथून निघून गेलं. ज्या दिवशी बेट नगरीत पोहोचलं ते मुलगा दत्ता महाराज, नेमकं त्याच दिवशी त्या नगरीचा राजा मेला. आणि राजा मेला तर राजा होता ब्रह्मचारी, त्याला नव्हता उत्तराधिकारी. आता राजाच्या नंतर राजा कोण करायचा? मुलगा तर नाही, याला उत्तराधिकारी नाही कोणी, कोण करायचा? पुराण सांगतं, ज्या राजाला उत्तराधिकारी नसतो त्या राजाच्या नंतर हत्तीच्या सोंडीत एक माळ दिल्या जाते, असा हार. आणि ज्याच्या गळ्यात ती माळ टाकील तो राजा. ब्रह्मदेव त्या राजाच्या पश्चात महाराज हत्तीच्या सोंडत माळ दिली आणि योगायोगानं हत्ती शोधू लागलं, कोणाच्या गळ्यात टाकावं, कोणाच्या गळ्यात टाकावं. लगे लोक करू लागले मुंडके असे मधीच, मला तिकीट भेटते का, मला भेटते का म्हणून. पण भेटायचं त्याला भेटते महाराज. त्यानं लगेच महाराज अशी माळ टाकली तर नेमकी ज्याच्या गळ्यात टाकली ते होतं महाराज ते बोट तुटकं पोरग, जे रावणानं मध्ये टाकलं होतं का ते होतं महाराज. त्याच्या गळ्यात टाकली महाराज, ते झालं राजा. आणि बेट नगरीच्या राजधानीवरती महाराज ते राजकारभार करू लागलं. 3 वर्ष राज्य केलं महाराज त्यानं. आणि 3 वर्षानंतर त्याच नगरीचा राजा उठला, ब्राह्मण उठला आणि लंकेशच्या दरबारात गेला आणि सांगितलं, महाराज तुमच्याकडे सुलक्षणी मुलगी आहे, आमच्याकडे एक गुणवान मुलगा आहे, राजकुमार आहे, प्रजानिष्ठ राजा आहे, तत्वनिष्ठ राजा आहे, धर्माचा पालक राजा आहे, प्रजेचा प्रिय राजा आहे. म्हटले असा राजकुमार, असा राजा, बेटनगरीचा राजा आणि माझ्या मुलीला निरोप. रावणाला आनंद झाला, बरं झालं म्हणला, झाडणाऱ्या पोराची किटकिट मिटली म्हणला, राजकुमार नवरा भेटायला माझ्या मुलीला, हरकत नाही मला, बोलवा मुलाला पाहायला. आता पूर्वीच्या काळात मुलं येत होते बरं का माऊली दादा पाहायला, मुलं पाहायला येत होते मुलीला. पण आता इजला दिवा आहे का नाही? आता आता पाहायचं सोडा, आता ठेपाच नाही. काय पोरं काय माहित महाराज, पोरं पाहुणे आलेत बरं का, खालेत बरं का, फोन करतो माहित, पण फोनच करीना ते कसा करते महाराज. क्वालिटी आज बी क्वालिटीला महत्व आहे बाबा, आज बी कोणाला महत्व आहे? क्वालिटीला महत्व आहे. क्वालिटीच्या मागं हुंडा घेऊन येत लोक, आमची मुलगी कर म्हणून क्वालिटी लागायले. आणि मी तर सांगत असतो, मुलाची क्वालिटी जर पाहायची असेल तर काहीच करू नका, कोण्या पाहुण्या रावण्याला विचारू नका, काहीच नाही. मोबाईल काढायचा आणि त्याची फेसबुक ID आणि इन्स्टा ID open करायची आणि त्याच्यावर पोस्ट बघायच्या, त्याच्यावरूनच कळतंय हे कोण्या क्वालिटीचं आहे. त्याच्या जर फेसबुकवरती ज्ञानोबा तुकोबांचे विचार असले तर समजावं डोळे झाकून पोरगी द्यायची. आणि त्याच्या फेसबुकवरती जर महाराज गिरीश का गाना सुनेगा क्या, ले बेटा, असं जर आलं समजावं भंगार. विठाला विठाला. महाराज चला मला मुद्द्यावरती यायचंय. पूर्वीच्या काळात मुलं येत होते महाराज पाहायला. आणि त्याच्या अगोदरच सांगू का कचरू महाराज, त्याच्या अगोदर मुलं येत नव्हते, मुलाचा बाप बघायला जायचा. बरोबर आहे का संभाजी महाराज? तुमच्या काळात मुलाचा बाप मुलगी पाहायचा, मुलाच्या बापाला मुलगी पसंत आली की मुलाचा बाप घरी यायचा आणि पोराला काय सांगायचा, बंडू उद्या डोसकी करून ये. काय कर, डोसकी करून ये. मग बंडून महाराज नावी दादाकडे जायचं महाराज, वारीक दादाकडं. मग त्या वारीक दादाना बंडूचं मुंडकं महाराज दोन्ही गुडघ्याच्या मध्ये धरायचं आणि होंड होऊस तर सोडायचं नाही. कशाचा वन साइड आणि कशाचा टू साइड महाराज कट अख्ख साफच करायचं. मग बंडू दुसऱ्या दिवशी महाराज हळदीला जाणार. कुठं जायचं विचारायचं ना, गप बाप म्हणे तिथं जायचं. ही ही काय कंडिशन पूर्वीच्या काळात होती महाराज. आता बदलले, मुलाचे दिवस आले. मुलाने इतकं अति केलं, दिवसात तीन तीन मुली पाहिल्या. दुपारी एक, सकाळी एक, संध्याकाळी एक, आणि निम्या रात्री ठरवायचे तिन्हीच चांगली कोणची. इतकं अति केलं महाराज. देव म्हणला तुम्ही जास्त अति केलं, आता ठेपाच येईना. बेजार आता महाराज, कोणी पाहुणा आणतंय का ठेपा? बेजार महाराज. आता तरी बरं आहे, एखाद्याला ठेपा यालाय. आणखी 5 वर्षाला अशी कंडिशन येईल, मुलं बघाय जाणार नाहीत, 5 वर्षाला मुली बघाय येत्यान. पोराला जीनच्या पॅन्टीवाल्या 2-3 मुली, एक ड्रायव्हर, 2 पाठीमागं बसलेल्या मैत्रिणी आणि नवरी मुलगी महाराज पुढं बसलेली पुढच्या सीटवर. पाहुण्याची गाडी आली म्हणले की आपल्यासारखे 2-4 पळणार, चला चला पाहुणे आले पाहुणे आले, पाय धुवायला पाणी द्यायचं महाराज. पाय धुवायला पाणी दिले की महाराज त्या बैठकीत जाणार आणि बैठकीत गेल्यानंतर मुलगी महाराज ती नवरी मुलगी असे सोप्यावरती पाय टाकून बसणार महाराज आणि असा पेपर वाचणार. थोडा वेळ उगा पेपर वाचायचं नाटक करणार, लगेच असं करणार, घडीकडे बघणार, बोलवा ना पाहुण्यांना, मला जायचंय पुढे देखील. कोण म्हणणार? ही नवरी. मग तितक्यात महाराज बोलवा पोराला म्हणल्या, मग पोराची माय म्हणेल, बंडू धुई रे बाबा तोंड, ये नाही डायरेक्ट काय कर तोंड धुई. मग बंडू तोंड धुवायला जाणार आणि बंडूची माय म्हणणार, बंडू जरा चांगलं धुई, वो हे करू करू मी हात थकले, तुला कोणी भूत पसंत करीन.